जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवाजी महाराज की जय हो. तुम्हाला आज माझी आंघोळ नेमकी झाली तर मी सांगते तुम्हाला, असंच काम पडलेलं होतं. सांगा किती टाईम झाला मला आंघोळीला, कारण की आमच्या घरचे याला सिक्युरिटी आहेत ना शाळावर, तर 2 दिवस तिथं राहिले होते. त्याच्यामुळं ते कपडे, आंघोळीचे कपडे, ते गोदड्या धुवायला टाईम लागला. आणि कसं की म्हणजे पाहणं खूप पाणी पडला, हवा खूप पाणी पडला, त्याच्यामुळं का नाही त्याच्यामुळं टाईम झाला जरासा. हो दिलं म्हणजे पाणी पडला, त्याच्यामुळं गोदड्या वाळत नव्हत्या. मग त्याच्यामुळं का नाही मी गोदड्या धुयाच्या आंघोळ राहू दिली. मग त्याच्यामुळं का नाही मग गोदड्या धुतल्या. गोदड्या धुतल्याच्या बाद मग काम आवरलं. काम आवरलं तर मग आधी पहिल्यानं किचन रूम घेतला पुसून, गॅस ओटा घेतला पुसून, पुन्हा आपलं झाडू मारला, पोछा मारला आणि मग कपडे धुतले पूर्ण. आणि मग आता बघा, आता साफसफाई झाली पूर्ण. ही बघा साफसफाई पण झाली. हे ना पहा, पूर्ण साफसफाई करून घेतली. पहा इकडे पण साफसफाई पूर्ण करून घेतली, भांडे घासले. पहा बाई, धुणं वाळा लागला आमचं, आभाळ आलं या, धुणं वाळा लागलं. मग आता कानी म्हणजे मग म्हणजे रात्री माझा मुलगा कानी याला गेला, पेपर होता म्हणून गोळा फेकायचा आणि पळायचा, मला काय येत नाही बाबा कोणती येतं भरती, पोलीस भरती. तर तो गेला इथून बसला रात्री 11 वाजता. 11 वाजता बसला तर मग तो गेला मुंबईला. मुंबईला गेला तर मग तिथं गाडी जरा दम्मा दम्मानं दम्मा दम्मानं गाडी चालली होती. मग तो बोलला की मी रात्री 1-2 वाजता तिथं नाही, 2-3 वाजता पोहोचीन. तर मग त्या गाडीने घातलं 5 वाजता नेऊन. सकाळी 5 वाजता मग फोन आला माझ्या मुलाचा, म्हणे मी पोहोचलो या वाशिम मुंबईले. मग तिथून तो जहाजात 3 घंट्यांनी पोहोचतो म्हणे आई मी, असा बोलला मला की 3 घंटे लागतील. मग डबल न मी म्हणलं, काय रे, लय लांब आहे का? तर म्हणे, हा म्हणे आई, लांब आहे म्हणे. मग त्याच्यानंतर मग तो तिथं गेला. मग म्हणलं, तिथं पोचला तिथं, तर मग म्हणे आधी जेवण करीन म्हणे थोडं, मग त्याच्यानंतर जायचं. म्हणलं, बाळा जेवण कर म्हणलं आणि मग नंतर म्हणलं तू जाय. मग तिथं कुठेतरी बसला. मग त्यांनी जेवण केलं, जेवण केलं, थोडा वेळ बसला तिथं आणि बसला आणि मग मग गेल्यानंतर मग तिकडं ते काय म्हणतात का जहाजात बसायचं, तिकडं गेला. मग तिकडे गेला तर तो म्हणे लाटा खूप चालू येतात म्हणे. मग खूप चालू येतं म्हणे. मग कोणतं तर त्यानं सांगलं, पण मला काय माहिती नाही बरं, पण कुठून का म्हणे मग गाडीनं चाललो म्हणे आता. तर म्हणलं, कधी पोहोचशील? तर म्हणे गाडीनं म्हणलं तर लय वेळ होईल म्हणे, जहाजानं म्हणलं तर जरा लवकर जाते म्हणे. तर म्हणलं, बाळा जेवण केलं का? तर म्हणे नाही म्हणे, करणार म्हणे मग मी. मग मी म्हणलं बरं. मग त्याच्यामुळं मग कोण कोण भरतीला गेलं मुंबईला, मुंबईच्या पुढे कोण कोण भरतीला गेलं ते मला कमेंट करून सांगा बहिणी आणि भावांनो. म्हणजे माझा मुलगा अशा भरत्या, माझा मुलगा भरत्या किती झाले मारते गेल्या वर्षी. तर गेल्या वर्षी तो का नाही 5 मार्काने गेला होता, मग डबल 2 मार्काने गेला. मग आता काय माहीत, देवाची दया, गौतम बुद्ध काय बोलेल ते आता त्याच्या मनात काय असन ते. गौतम बुद्ध, शिवाजी महाराज, बाबासाहेब त्यांच्यासाठी बी ते पण त्या आपले बाबासाहेब त्याच्यात गेले होते ना नावतनी, तर कित्येक बुडाली ती जहाज बुडालं, जहाज बुडालं, तर मग किती हळा लागली होती. तर आपल्याला माहीत नाही, पण आपले सांगतात का नाही, आपल्या ह्याच्यामधून पण सांगतात का नाही मालिकामधून. मग त्याच्यामुळं तुम्ही का नाही कोण कोण गेले त्याला आपलं मुंबईच्या पुढे पेपर द्यायला, बहीण भावांनो कमेंट करून मला सांगा तुम्ही. आता मी का नाही जेवण करते, जेवण केल्याच्या नंतर मग आता काही नाही, झोपूनच घ्यायचं काम आहे मग. मग तर आता त्याला काय. हे पहा आमच्या घरात कसे फोटो आहेत. ही घंटी आहे. हे गौतम बुद्ध इथं फुलात बसले आहे. इथं बाबासाहेब आहेत, उभे आहेत. तर मग तर मला ते थम्सअप पिलं, मग त्याच्यामुळं मला थम्सअपचा डकार आला. बहीण भावांनो, तुम्ही जेवणं केले का ते सांगा मला. बहीण भावांनो, चांगलं जर असलं म्हणलं, मी सांगते, मला काही जास्त सुचत नाही बोलणं, म्हणजे काय बोलावा म्हणून. पण का नाही, मी सांगते तुम्हाला की बहिणीचा राग मानू नका भावांनो. तर मला का नाही बोलणं जास्त येत नाही, म्हणजे नवीन नवीन आहे मी याच्यावर, मग काय बोलावा काय म्हणा ते कळत नाही मला. म्हणजे बहीण भावांनो, मी सांगते ना, थोड्या थोड्यानं थोड्या थोड्यानं येईन, आहे ना बरं. मग सांगा, मला काही सध्या बोलणं येत नाही बरोबर. मी पुढे अशी ताकद टाकत हेडीव राहील ना, तर मग तुम्ही जसे जसे पायसा ना, मग तसं तसं मला बोलणं हे करावं लागेल ना. म्हणजे आपलं शिक्षण कसं राहते तसं मग बोलणं थोडं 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 की नाही गड्या आपले पाहतात बहीण भाऊ लय पाहतात लय पाहतात, तर मग तसं मी करत जाईन. बाई पौर्णिमेच्या राती दीना दुबळ्याच्यासाठी, बाई पौर्णिमेच्या राती दीना दुबळ्याच्यासाठी मी सपनात पाहिलंय बाई. भीम माझा ग दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग दिल्लीत भाषण देई. काय सांगू त्याची वाणी माझ्या भीमाची कहाणी, काय सांगू त्याची वाणी माझ्या भीमाची कहाणी. असे विद्वान नाही या जगात भीम माझा ग. येत नाही बहीण भावांना, मला काय बरोबर येत नाही, पण दोन दोन शब्द म्हणजे कसं आहे पिन हे मला काही हेडीव करता येत नाही, पण मी करते.